तिथे गेल्यावरती टॅक्सी ठरवली तिघांनी आता तिघ असल्यामुळे जरा सोपं असतं ना किंवा खर्चा डिस्ट्रीब्युशनही होतं ना आणि बरोबर तीनच म्हणजे चौथा नाही तर तीन लोकांनी ती टॅक्सी ठरवली आणि ती जी जागा आहे संमेलनाची की तिथे तुमची व्यवस्था केलेली आहे असं लिहिलं होतं त्या जागेवरती आम्ही त्यांना सांगितलं तिथली एक लेडी कॉन्स्टेबल होती वय होती खूप प्रौढ अशी आणि तिनं मग त्या टॅक्सी ड्रायव्हरचा नंबर घेतला आमचंही सगळं विचारून घेतलं कुठे जायचं हे पाहिलं म्हणजे यानं इथं सोडायचं आणि परत मला फोन करायचा हे पोचलं म्हणून म्हणजे असं तिथे आहे की तुम्ही परदेशी प्रवासाला पोहोचवलं तर ते की नाही हे पोलिसांना कळतं तर ते आधी त्यांना आणि त्याशिवाय तुम्ही देऊ नका म्हणजे पोहोचल्यावर त्याचं बिल द्यायचं तुम्ही किंवा तुम्ही पोहोचलात सुखरूप याचं बिल द्यायचं तो आम्हाला कळवेल असं तुम्हाला खूप बरं वाटलं आम्ही तिथे गे गेलो आणि आश्चर्य तिथे गेल्यावरती तिथे काहीच पत्ता नाही कुठलंच संमेलन नाही आम्ही त्या दारावरती ज्या जो पत्ता सांगितला त्याच्या दारावरती बेल वाजवली एक मनुष्य बाहेर आला तर मी म्हणालो की बा असं असं आम्ही आलेलो आहोत हा पत्ता आहे ते म्हणले नाही आहे हे चुकीचा आहे हा माझा जुना पत्ता दिलेला त्याने आणि माझा याच्याशी काही संबंध नाही आहे आणि ते संमेलन कुठे मला माहित नाही म्हणे मी म्हटलं ते असं असं नाव आहे अहो ते म्हणले मग इकडे आहे एक बुद्ध विहार तिकडे जा तुम्ही चौकशी करा म्हणे माझं नाव आता मी म्हणे केस करीन त्यांच्यावरती माझा पत्ता वापरला आता दुसऱ्या देशामध्ये गेल्यावर अशीच आमचे दोन्ही मित्र म्हणू लागले की काय करायचं काय करायचं बरं ते तो टॅक्सीवाला म्हणाला की साहेब तुम्ही सांगितलं आण बरोबर पण म्हटलं आम्ही तर नाही पोहोचलो ना इथे इथे तर काय करायचं काय तर तू थांब तर ते म्हणजे ते तिथे असेल ते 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 बुद्ध विहारामध्ये तिथे तुम्ही जा त्या त्याला सांगितलं समजून इथे जवळच आहे ते तिथे याना सोडवण आहे हे काय हे हा पत्ता नाही आहे हा जुना पत्ता आहे त्याचा ते होते ते आता काही संबंध नाही आहे इथे काही कार्यक्रम नाही त्या बुद्ध पुढे नेऊन सोडली त्यामुळे आता इथे तर ठीक आहे ना म्हणजे आता आम्ही दुसरं काय म्हणू शकू ठीक आहे म्हटलं बुद्धविहारात तरी आपण काहीतरी आपल्याला हे मिळेल आम्ही ते बुद्धविहाराचं बंदच असतं ते दात रात्री तीन वाजता पोचलेलो आम्ही एक मनुष्य बाहेर आला म्हटलं तू इथे कार्यक्रम होता तो सगळा असा दलित साहित्य अकादमीचं संमेलन उद्याच आहे सकाळी आहे तर ते म्हणले ते संमेलन नाही होणार म्हणे इथे म्हटलं काय झालं ते म्हणे तुमच्या एका लेखकानं यशोधरेविषयी फार वाईट लिहिलं बुद्धाच्या पत्नीबद्दल आणि तो अंक इथे आलेला म्हणे तेव्हा आम्ही सांगितलं की जो बुद्धाच्या विरोधात कुणी असा जर लिहिलेला असेल तर आम्ही ते सगळं कॅन्सल करून टाकलं म्हणे तुमचं अरे बापरे आम्ही लंडनला आलेलो आहोत आणि हा म्हणतो ते अधिवेशन कॅन्सल झालेलं आहे आणि आम्ही ही जागा त्यांना दिली नाही आणि तो पंजाबचा लेखक आहे कोणीतरी तर त्यांनी असं बुद्धाच्या विषयी लिहिताना लिहिलं म्हणे पंजाबच्या कुठल्या तरी दैनिकात लिहिलं असेल त्या आता आम्हाला माहीत नाही हा कोण पंजाबचा लेखक का बुद्धाबद्दल लिहिलं आहे का ह्याच्याबद्दल बरं यांनी पत्ता तोच दिला की त्या गौतमचा मग गौतम म्हणले की अहो आम्ही त्यांना सांगितलंय की इथे काही होणार नाही तर तो कार्यक्रम पलीकडे म्हणे वाल्मिकी हे आहे मंदिर आहे तिथे तुम्ही जा तिथे तर लोक गेलेले आहेत म्हणे आता तिथं पाऊस रिमझिम झिम पडतो रात्रीच्या वेळ आम्ही आपल्या हातामधल्या बॅगा दोन ठिकाणी नाही तिसऱ्या ठिकाणी जा तिथे वाल्मिकी मंदिरात गेलो तिथे ओढवा खाली ते आले ते काही लोक आपले तिथे थांबले होते क्या वो प्रोग्राम का? वो प्रोग्राम है पर नहीं है झगडा हो गया है वहाँ किसी लेखक ने कुछ लिख दिया उधर वो उदर कर दिया कॅन्सल नहीं कमाल झाली त्या वाल्मिकी मंदिराच्या लोकांनी आश्रय दिला तिथं काहीच नाही ती वरती एक हॉल होता आणि हॉलमध्ये गाद्या टाकलेल्या होत्या तुम्ही म्हणजे आजची रात्र काढा मग सकाळी आपण काय करायचं ते करू म्हणलं ठीक आहे आता ते भेटले वो क्या आणि हे आमचे जे सोमनाथ आहेत त्या ऑफिस तिथं जे त्यांचं होतं त्या मंदिराचं त्या ऑफिसमध्ये थांबलेले म्हणजे झोपायची सोय वगैरे आणि एक हॉल हॉलमध्ये थोड्याशा तिथं थे सोय त्यांची बापरे आता अशी स्थिती आमची लंडनमध्ये आणि सकाळी कार्यक्रम आहे म्हणे वाल्मिकी सभागृह मिळालेलं आहे कालचं कालच्या सभागृहात आहे कसे बसे रात्र आम्ही काढली मी सकाळी त्यांना म्हणा की काय करायचं आता ते म्हणे अभि वो क्या है ऐसा ऐसा गया हमने उसको निकाल दिया हमारे संस्था में से उसको बाहर कर दिया लेकिन उसने ऐसा लिख दिया यशोधरा के बारे में तो वो बहुत नाराज हो गए और अब तो कुछ नहीं हो सकता मतलब अकरा वाजता कार्यक्रम तो, तो उद्घाटन है आने तो तिथला जो प्रमुख पुलिस प्रमुख जो है लंडन का जो डीआईजी है तो तिथला प्रमुख पहुना मनुना आता काहीच तिचा तयारी नाही खाली हॉल आता माझ्यातला कार्यकर्ता जागा झाला की आता आपण काय केलं पाहिजे पण मला परत माझाच राग आला की अरे इतक्या दूर साता समुद्रा पलीकडे येऊन सुद्धा तुला हेच उद्योग करायचे ते म्हणे बॅनर बॅनर नाही हो सगळंच संप संपलं ना आता बॅनर नाही आहे आपल्याकडे आपण असंच करू म्हणे अरे म्हटलं आंबेडकरचा फोटो पाहिजे बॅनर पाहिजे कार्यक्रम काहीतरी दिसला पाहिजे ना सकाळी ठीक आहे आपण लोक आहोत पण करायचं काय ते म्हणले ते तर ते आणले होते पण ते सगळेच फिसकटल्यामुळे आता दुसऱ्या ठिकाणी करतो ते एक तिथे हॉल होता खाली तिथे वाल्मिकीचं मोठं चित्र होतं चित्र म्हटलं बाबासाहेबांचं नाही आता काय करायचं मग त्या शेजारच्या त्या बुद्धविहारवाल्याने यांना बहिष्कृत केलं आता क्या कह रहे हैं सर तुम तो सोमनाथ मंडल ऐसा करते मैं जाता हूँ उधर बुद्ध बिहार में मैं देखता हूँ क्या करना है भी गिरो है गौतम न मंडल सर ये क्या है वो ऐसा हो गया है तुमने उसको निकाला वगैरह वो ठीक है लेकिन ऐसी बदनामी से हम कैसे दे सकते हैं तो तुम्हें देख वो मत करो अभी मैं जिम्मेदार हूँ मुझे बाबा साहब का फोटो दो यहाँ का वो चाहिए और ठीक है मग त्यांना सांगितलं की बाबा ते कापड एकच इथं मिळेल का कुठे एक निळं कापड आणलं चांगलं आणि ती जी हे असतात गोल्डन पट्ट्या त्या आणल्या आणि दलित साहित्य अकादमी अधिवेशन हे मी म्हटलं कैची आहे का आहे मग त्या कैचीनं ते तयार केलं <laughs> बॅनर तयार केला <laughs> बॅनर तयार केला, <laughs> केला।, केला बाबासाहेबांचा फोटो ठेवला तो मी माझ्या काय म्हणतात रिस्कवर मागून आणला की मी परत आणून देईल आणि बरोबर सगळं मग माईक वगैरे होता आता लंडनचे ते बिचारे बाकीचे लोक चांगलेच होते सहकार्य करणारे सगळे लोक आले लो माजी राज्यपाल आमच्याबरोबर माता प्रसाद लेखक आणि दाऊजी गुप्त म्हणून लखनौचे मेयर आमच्याबरोबर ही सगळी माणसं बिचारी कुठे ना कुठे थांबलेली त्यांना त्यांचे नातेवाईक होते ते तिथून आले आणि बरोबर कार्यक्रम सुरू झाला अकरा वाजता तो डी आय जी तो पोलीस प्रमुख आला खूप चांगलं बोलला पण आमच्या प्रत्येक माणसाला वाटतं की अरे गोऱ्या माणसाच्या हस्ते पुस्तकाला प्रकाशन व्हावं तर काही तेही लोक होते त्यांच्या हस्ते प्रकाशन करा मीही माझं महात्मा फुले इंग्रजीमध्ये अनुवाद करून ते पुस्तक छापून नेलं होतं पण मी विचार केला की ही काय भानगड आहे गोऱ्या माणसाच्या हस्ते आपण करायचो हे मला नाही ठीक आहे ज्या करायचं त्यांनी करावं मी मात्र आपल्या भारतीय माणसाचं तर मी काय केलं की ते लखनौचे दाऊजी गुप्त होते म्हणले बघ तुम्ही माझ्या पुस्तकाचा प्रकाश करा तिथले लंडनचे मेयरही आले होते पाटील म्हणून तर तेही त्या ठिकाणी होते मग म्हटलं आपण यांना सन्मान देऊ ना तो झाला माझं भाषण झालं सगळ्यांची भाषणं झाली कारण कार्यक्रम झाला आणि दुपारी जरा जेवण वगैरे झालं मग तो प्रमुख जो आहे वाल्मिकी मंदिराचा तो आला आणि त्यांनी सगळं सांगितलं की पहा इथलं डिसिप्लिन असं असं आहे असं असं वागायचं असतं तर तुम्हाला सगळ्यांना समजून सांगतो मग ते विचारा गौतमचीही निवडली सगळी गोष्ट किंवा बाहेरून लोक आलेले आहेत काय आपली इज्जत काय राहील मग ते म्हणले ठीक आहे बाकीचे कार्यक्रम आपण ठरू म्हणे मीही ठरवतो आता झाला गैरसमज ते होऊ द्या पण म्हटलं ठीक आहे चला आता तिथे गेल्यावर देखील माणसं आपली जात आपली भांडणं आपल्या सगळ्या गोष्टी इथल्या सगळ्या गोष्टी घेऊन जातात तिथे ते शुद्ध राहत नाही असेच असतात माणसं आपली गेलेली तिथे सुद्धा तशीच राहतात पण तेच हेवे जावे की ते वाल्मिकी मंदिर आहे हे बुद्धविहार आहे हे ते अमुक होते हे तमुक आहेत असं ते सगळ्या गोष्टी सगळे ज्याला म्हणतात स्वरूप आपलं दिसलं पण त्यात एक महत्त्वाची गोष्ट की प्रकाशन झालं चांगलं बर्मिंग हॅमला आम्ही गेलो बर्मिंग हॅमला मला वाटलं की बाबा बर्मिंगचा राजवाडा आहे तिथे राजवाड्यासारखीच जागा आणि आम्हाला सकाळी सकाळी नेण्यात आलं तर अक्षरशः तुम्हाला सांगतो राजवाडा नव्हता तो एक रविदासचा गुरुद्वारा होता संत रविदासचा जिथे लोक श्रीमंत होते आणि त्यांनी तो राजवाडाच विकत घेतला होता आणि त्याचं गुरुद्वारा केला आणि गुरुद्वारा म्हटल्यावरती मग तिथे सगळ्या गोष्टी लंगर असतं मग गेल्यावरती आम्हाला नाश्ता वगैरे सर्व शिरावा बिरावा सगळ्या गोष्टी त्याच भारतीय पद्धतीच्या सगळ्या ते त्यांनीसुद्धा जेवणाची सोय तुमची राहण्याची जेवणाची सोय कुठे होती तर अशाच ठिकाणी की जिथे राहायची सोय आहे आणि जिथे लंगर असेल त्यांचाही लंगर असेल तसंच बरोबर सोय केली होती आणि मिळालं सगळं आणि जो मला राजवाडा वाटला तो गुरुद्वारा निघाला रविदासचा चांगला फोटो प्रत्येक क्षणी आता रविदासचे जे फोटो आहेत ते काहीतरी असे सांभाडायचं काम करताना त्यांचा रविदास असा मस्त उभा आहे संतासारखा असा ते असं दाखवत नाहीत की आम्ही तुमचे अमुक अमुक आहोत सारखं असं तिथे श्रीमंत झाले ते लोक कारण पैसा खूप होया मग पुढे बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण होतं आणि मायावती हो येणार होत्या तो कार्यक्रम आम्हाला ते बर्मिंग ह्यामध्ये घेऊन गेले या कार्यक्रमात आम्ही गेलो तिथेही स्वागत वगैरे चांगलं झालं त्याही लोकांनी व्यवस्था खूप चांगली केली होती जेवणाची जीव वगैरे व सगळ्या न पाहिलेल्या वस्तू जेव्हा तिथे ठेवलेल्या <laughs> आणि लोकांना जसं वाटतं की जसे लुटारूसारखं <laughs> वाटायचं <से दिखाया> काय <laughs> काय <काँण> खाऊन घ्यावं <वार। laughs> खूप मोठा कार्यक्रम झाला तो पण किती आश्चर्य वाटेल की मायावतीनं तिथे जाऊन सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा त्याने लावला आपल्या लोकांनी पण तो छोटा आहे तर त्यांनी काय म्हणावं भाषणामध्ये की मी माझ्या इकडे किती मोठे पुतळे लावलेत तुम्ही काय हा छोटा पुतळा लावला तिथे आता त्या विचारांनी इतक्या परिश्रमानं बोलावलं आणि कार्यक्रम केला इतकं सगळं खर्च केला आणि त्यांनाच त्यांनी सांगितलं की काय तुम लोक आहे हां इतनासा पुतला होता आहे का काही वो मेरे देखो उदर कैसे आहे आणि अक्षरशः म्हणजे बदनामीचीच पाहिजी ना समोर ते माताप्रसाद माजी राज्यपाल होते काँग्रेसचे होते निवडणुकीमध्ये काय झालं की बहुजन समाज पक्षाच्या विरोधात काँग्रेसने त्यांना तिकीट दिलं होतं आणि ते विचार समोर बसलेले आहेत आणि मायावती तिथे म्हणाल्या समोर की मेरे खिलाफ वो कोई माता प्रसाद वो व खडे आणि तो समोरच बसलेला पण काही असं वाटत नव्हतं कारण त्यावेळी ते फार एकदम म्हणतात शिखरावरती होत्या लोकप्रियतेच्या लोकप्रियतेच्या शिखरावरती होत्या ते भाषण केलं पण आश्चर्य वाटलं की त्या कॉन्स्टिट्युन्सीचा खासदार ब्रिटिश खासदार तर ज्या ज्या ठिकाणी तो, तो कार्यक्रम होता तो होता तो स्टेजवरती चाल जागा नाही तो येऊन आमच्या शेजारी प्रेक्षकात बसला आणि ज्यांनी बनवलं होतं आर्किटेक्ट तो शेजारी बसला तो म्हटला वो बहुत व्हापे लोक वो वो व लोगनके अभी हम ह्या पे बैठे त्या त्यांनी ही नाही केली तक्रार की भाऊ मला स्टेजवर जागा का नाही आपल्याकडचा साध्या उपमंत्री किंवा आमदार जरी आला असेल ना तो म्हणला माझ्या मागे स्टेजवर जागा का नाही तिथे काही नाही ते बिचारे तुम्ही तुम्ही वरती आहात ना आहात ते सगळे वरती आणि हो तिथला खासदार खाली येऊन बसलेला आर्किटेक्ट जी बिल्डिंग बनवली तो आर म्हणजे ते त्यांनी विहार विहारमध्ये बनवला होता आणि त्यात बाबासाहेबांचा पुतळा छोटा केला होता शिल्पकार वाघ म्हणून त्यांच्याकडून आता त्यावेळी त्यांना मिळाला तो त्यांनी आणला होता ते माता प्रसाद समोर बसलेला आणि ही सगळी गोष्ट ना चक्क वो कोण मेरे खिलाफ खडा किया ऐसा वैसा किया आणि का तुम्ही काय पुतळा लावला माझ्या इथे इतके पुतळे मोठे आहेत हा छोटा पुतळा लावला तिथे खूप चांगले लोक मिळाले आम्हाला संध्याकाळी आम्हाला एका मोठ्या क्लबमध्ये पार्टी होती तो जो डी आय जी आहे तो आला होता पण तिथे असं असतं की तुमचं साहित्य तुम्हीच घेऊन यायचं असतं तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर त्यांनी स्वतःचं साहित्य आणलं होतं म्हटलं हे माझं आहे हे मी कुणाला देणार नाही तुम्ही तुमचंही घ्या सगळ्या मोठ्या क्लबमध्ये मोठं जेवण वगैरे झालं तिथे विद्यार्थिनी काम करतात बारमध्ये कारण त्यांना मोठं झालं वय झालं किंवा का सोळाच्या वर गेलं तर ते सगळे आईबाप म्हणतात की बा आता तुमचं तुम्ही पहा मग ते स्वतः कमवतात स्वतः शिकतात शिक्षण घेतात तर तशा काही विद्यार्थिनी तिथे होत्या आम्ही सहज चौकशी केली तर ते कळलं की भाऊ त्या बारमध्ये काम करतात की बा असं असं आहे आम्ही शिक्षण घेतो so सगळं ते सगळे कामवा आणि शिका याच्यामध्ये आहेत तर ते आमच्या लोकांना फार अप अप्रूप वाटायचं हवा काय सगळ्या आपल्या सेवा करणाऱ्या सुंदरी आलेल्या जसं हवाई सुंदरीविषयी आकर्षण वाटायचं तसं त्यांना या विषयी सुद्धा आकर्षण होतं दुसऱ्या दिवशी आम्हाला आणखीन एक जागे जायचं होतं की बाबासाहेब आंबेडकर जिथे अभ्यास करीत होती जागा स्मारक लंडननं केलं होतं ज्याच्यावरती बोर्ड लावला होता या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर राहिले होते ते नील फलक लावतात तिथे निळा फलक मग ते दाखवायला आम्हाला नेण्यात आलं तर ते गौतम आमच्याबरोबर आले ते म्हणाले जाऊ द्या तुम्ही काय आमचं असेल ते चूक झाली माफ करा ते सगळं यांची झाली की आमची झाली की त्या माणसाची पण तुम्ही आता आलात तर ते खूप चांगले मित्र झाले मग ते घेऊन गेले बाबासाहेबांच्या त्या स्मारकामध्ये आणि तो मनुष्य इतका भक्त आहे की बाबासाहेब म्हटल्यावरती काही करायला तयार मग त्याने ते सगळी बस वगैरेची अरेंजमेंट करून दिली आणि मग आम्ही सगळे बरगे माहून परत लंडनला ते स्मारकाकडे निघालो त्या दरम्यानच्या काळात बसमध्ये मग कोणी गाणं म्हणायला लागले कुणी काय म्हणायला लागले तर मग मला बोलायला सांगितलं तर मग मी खास काही गोष्टी सांगितल्या आज त्या बसमधून प्रवास करताना साहित्याविषयी फार महत्त्वाच्या गोष्टी लंडनच्या साहित्याविषयी शेक्सपिअरच्या शी। साहित्याविषयी अशा गोष्टी सांगितल्या आणि आम्ही बाबासाहेब या स्मारकासमोर पोचलो तिथे पोचल्यावर त्यांनी सांगितले की पहा कुणीही आपसात बोलायचं नाही जरासाही आवाज काढायचा नाही तुम्हाला आम्ही हे दाखवू आम्ही अक्षरशः स्तब्ध बाहेर म्हटलं हे स्मारक जर भारतात असतं की बाबासाहेब इथे राहिले तर आम्ही आधी नारळ फोडले <laughs> आणि काय काय केलं असतं काही सांगताय पण तिथल्या शिस्तीनं कारण म्हणे हायकोर्टानं सांगितलेलं आहे कारण येणारा प्रत्येक मनुष्य हे पाहायला येणार आहे मग जे राहतात लोक त्या बिल्डिंग मध्ये त्यांना किती डिस्टर्बन्स होईल तिथे कुणीही आवाज न करता शांतपणे मौनपणे पाहावं आणि जावं बोलूही नाही एक दुसऱ्याशी इतकं ते स्ट्रिक्ट होती त्याची ऑर्डर मग ते गौतमने सांगितलं की सगळं आता तुम्हाला दुरूनच पाहावं लागेल या लोकांना डिस्टर्ब होता कामा नये कारण एका मोठ्या बिल्डिंगमध्ये दोन रूमच बाबासाहेब राहिले आणि तिथं बाकीच्या लोकांनी काय बाहेर जायचं का कारण तुम्ही सगळेच आले की अरे आता लंडनमध्ये भाऊ भाऊ तर ते त्याच्यावरती कोर्टाने केली होती आम्ही अगदी शांतपणे गेलो खोली ती खोली पाहिली हो। ती आता शासनानं विकत घेतली तिथं स्मारक केलेलं आहे पण ती जागा आम्ही त्यावेळी ज्याची बाबासाहेब होते त्यावेळेस तसं पाहिलं मा मागे ट्रेन्स रेल्वे रूळ होते चालत होते अशी ती एका ठिकाणी जागा आहे की त्या ठिकाणी रेल्वेचे ट्रॅक वगैरे आहेत तसं आणि माझ्याबरोबर ते माझे एक जे जे वानखेडे गर्मी म्हणतो ते आ, हे होते रेल्वेमध्ये ऑफिसर होते एकदा आम्हाला असंच काहीतरी रेल्वेमध्ये काही अडचण आली आम्हाला दुसरीकडून बाहेर पडावं लागलं ला। तर आम्ही त्या रुळावरून तिकडे चाललो अरे म्हटलं आता पकडतील ना आपल्याला हे रुळावरून चाललो आहे ना म्हणे आम्ही ना आय मीन रेल्वे सर्विस में। में मी रेल्वे सर्विसमधला ऑफिसर आहे म्हणे म्हटलं ठीक आहे दोन मिनटात आम्ही पलीकडे पोहोचलो म्हटले हे इथे कायद्याचं फार भयंकर तुम्हाला पत्ता लागणार नाही आपलं काय पण अशा पद्धतीनं ते झालं आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे दुसऱ्या दिवशी आमची सहल शेक्सपियरचं एक गाव आहे की जिथे शेक्सपिअर जन्माला आला आणि ते गाव सगळ्या शेक्सपिअरच्या पुस्तकांचं गाव आहे तिथे आम्हाला नेण्यात आलं माझ्याबरोबर सुगनाक्षर त्याच्यानंतर लालती देवी म्हणून या आपल्या उत्तर प्रदेशच्या दलित साहित्य अकादमीच्या प्रमुख आणि आता ते मोठ्या नेत्या आहेत त्या लालती देवी राजकारणात होत्या आणि त्या होत्या माझ्याबरोबर आणि मग मा काही लोक वेगवेगळ्या ठिकाणी कारण ज्यांना संधी आहे जाऊ शकतात तर ते आम्हाला ती इच्छा असल्यामुळे आम्ही ते शेक्सपिअरच्या गावी शेक्सपिअरचं गाव पाहिलं चारशे पाचशे वर्षापूर्वीचं शेक्सपिअरचं स्मारक अजूनही तसं जसं ठेवलं असं वाटलं की आत्ता शेक्सपियर इथलं जाईल आणि त्यांचे सगळे मच्छरदाण्यापासून तर सगळे बेडरूम वगैरे तसे अशा अवस्थेत ठेवलेले आहेत चांगल्या पद्धती आणि जगातली सगळी शेक्सपियर्सची पुस्तकं नाटकं त्याचे काम करणारे लोक त्याचे सगळं संग्रह त्या गावात आहे सगळं गाव शेक्सपियर्स आहे त्याचा हा पुतळा आहे त्या पुतळ्यासमोर मी उभा राहिले प्रत्येक घरामध्ये एक बेल आहे भांडण झालं आणि बेल दाबली तर पोलीस येतात रस्त्यावरून जाताना खांब आहेत खांबावरती बटन आहे तुम्हाला क्रॉस करायचं असल्या तर तुम्ही ते बटन दाबलं की सिग्नल होतो सगळी वाहनं उभी राहतात तुम्ही क्रॉस तुम्ही तुमच्यासाठी हा म्हणजे ज्या ठिकाणी सिग्नल ती गोष्ट वेगळी पण कुठूनही क्रॉस करायचा असेल तुम्हाला सिग्नल अर्ध्या मैलावरती असेल तर तुम्ही कसे जाणार तर प्रत्येक जशी रे खांब आहेत आपल्या विजेचे तसे प्रत्येक खांबावरती बटन आहे प्र ज्याला जायचंय क्रॉस करायचंय त्याने वाट बटन दाबलं की ती गाडी थांबणार तुम्ही क्रॉस केलं तेव्हा के या सगळ्या सृष्टीच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या एकदा सकाळी मी असा निघालो आणि समोरून एक विद्यार्थिनी खूप जोरात सायकलीवर चालत होती मी बाजूला आलो की हिला रस्ता द्यावा मी बाजूला ती जाताना ती थँक्यू म्हणाली की मला रस्ता दिला की वी विल लूज अवर एम्पायर बट वी विल नॉट लूज अवर शेक्सपियर